रोज सकाळ संध्याकाळ घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी आपण देवाजवळ धूप अगरबत्ती लावतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का, अगरबत्तीचा धूर हा आपल्या शरीरासाठी सिगारेटच्या धुरापेक्षा घातक ठरू शकतो. होय, हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अनेक संशोधनातून असं आढळून आलंय की अगरबत्ती आणि धूपबत्तीमध्ये वापरल्या जाणाऱ्या पॉली ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन्सचा फुफ्फुसांवर वाईट परिणाम होतो. या धुरात असलेल्या केमिकल्समुळे फुफ्फुसांच्या पडद्यांमध्ये संसर्ग होऊ शकतो. तसंच यामुळे डोळे आणि त्वचेला देखील ॲलर्जीचा धोका असतो. या धुरामुळे डोकेदुखी, एकाग्रतेचा अभाव, स्मृतिभ्रंश आणि अल्झायमर सारख्या आजारांचा धोका देखील वाढू शकतो. या धुराचा सर्वात मोठा धोका म्हणजे कर्करोग. यामुळे फुफ्फुसांचा कर्करोग, श्वासनलिकेचा कर्करोग होऊ शकतो. यासाठी अगरबत्ती घेताना ती शक्यतो नैसर्गिकरित्या बनवलेली असेल तरच ती घ्यावी.